इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात भाजपचे तीन मंडल अध्यक्ष निवडण्यात येणार आहेत. यातील एक मंडल अध्यक्ष निवडीवरून भाजपमधील माजी आमदार प्रकाश आवाडे व सुरेश हाळवणकर यांच्यात संघर्ष होण्याची चिन्ह दिसत आहेत. सध्या दोन मंडल अध्यक्षपदाच्या नावाबाबत एकमत झाल्याचं सांगण्यात येत आहे, तर उर्वरित एका मंडल अध्यक्ष निवडीबाबत आवाडे आवाडे हाळवणकर गटात एकमत न झाल्यामुळं गुंता वाढला आहे. दोन माजी नगरसेवकांची यासाठी चुरस आहे. यामध्ये कुणाला मंडल अध्यक्षपदाची निवड संधी मिळणार याकडं भाजप वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. बावीस एप्रिल रोजी या निवडी जाहीर होण्याची शक्यता आहे. यापूर्वी इचलकरंजी शहराध्यक्ष असं एकच पद भाजपमध्ये होतं. मात्र पक्षाच्या नवीन धोरणानंतर आता इचलकरंजी विधानसभा क्षेत्रात तीन मंडल अध्यक्ष असणार आहेत. यामध्ये इचलकरंजी पूर्व, इचलकरंजी पश्चिम व इचलकरंजी ग्रामीण असे तीन मंडल अध्यक्ष निवडले जाणार आहेत. यातील दोन पदं आवाडे व एक पद हाळवणकर गटाला देण्याचा पक्षीय पातळीवर समझोता झाला असल्याचं सांगण्यात आलं. त्यानुसार ग्रामीण व पश्चिम विभागाच्या मंडल अध्यक्षपदासाठीच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. मात्र ऐनवेळी ग्रामीणच्या अध्यक्षपदाचं नाव बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याबाबत पक्षांतर्गत मोठ्या घडामोडी सुरू असल्याची माहिती आहे. दरम्यान इचलकरंजी पूर्व विभागासाठी मंडल अध्यक्षपदासाठी आवाडे गटाच्या एका ज्येष्ठ माजी नगरसेवकाचं नाव निश्चित होतं. पक्षीय धोरणानुसार वयाची अडचण निर्माण झाल्यामुळे त्यांचं नाव मागं पडलं. या जागी नवीन नाव सुचवण्यात आलं आहे. त्याला हाळवणकर गटाकडून आक्षेप घेण्यात आल्याचं समजतंय. त्यामुळे हाळवणकर गटाकडून शहापुरातील एका युवा माजी नगरसेवकाचं नाव चर्चेतून पुढे येत आहे. त्यामुळे या पदासाठी दोन माजी नगरसेवकांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. यातील कोण बाजी मारणार याकडे भाजपच्या वर्तुळात विशेष लक्ष असणार आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, Marathi S News.